त्यांनी चर्चा तर सोडा, हजारो लोकांना तिथे बोलवून ज्या पद्धतीची कोंडी केली तिथली, त्याच्यामुळे निश्चितच काहीतरी शंका निर्माण होते. न समजता काहीतरी लोकांनी आपल्या डोक्यातनं जे येईल ते बोलायचं, बकायचं आणि लोकांच्या भावना लोकांना सांगायचं नाही, स्तूपच पाडतायत. आज एवढा मोठा प्रोजेक्ट बंद करणं हे कसं काय शक्य झालं आणि त्याच्यामागे कोण लोक होते? वंचित त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दिसलं आणि त्याचे काही सरेंडर काही लोक होते, त्याला पॉलिटिकली लोकांना तिथे कब्जा करायचा आहे आणि त्याच्यासाठी हा सर्व उपक्रम सुरू आहे. नंतर ज्या ज्या लोकांनी ह्या सर्व याच्यामध्ये कारस्थानामध्ये हा भाग घेतला त्यांनीच सांगावं की आता याच्यासाठी काय सोल्युशन आहे आणि कुठे जागा आहे, आता पर्यायी जागा.
नमस्कार, At Post Marathi मी गौरव मानकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज नागपूरमध्ये दिक्षाभूमी येथे आंबेडकरी अनुयायी संतप्त झाले होते आणि त्यांनी दिक्षाभूमी येथे सुरू असलेलं कामकाज बंद पाडलं. एवढंच नव्हे तर हजारोच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी त्या ठिकाणी एकत्र झाले आणि सुरू असलेलं काम बंद पाडलं. त्यांनी त्या ठिकाणी तोडफोड केली, काही ठिकाणी जाळपोळसुद्धा झाली, पोलिसांना यावं लागलं, पोलिसांनासुद्धा अनुयायी जुमानले नाहीत. प्रकरण होतं दिक्षाभूमी येथे सुरू असलेलं अंडरग्राऊंड पार्किंग. या पार्किंगच्या विरोधात, या पार्किंगच्या बांधकामा विरोधात हे सर्व अनुयायी एकत्र आले होते आणि त्यांनी सर्व काम बंद पाडलं. याचे पडसाद विधानसभेमध्ये सुद्धा उमटले आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे कामकाज बंद करण्याचा आणि त्याला स्थगिती देण्याचा घोषणा केली आणि तसा आदेशसुद्धा निघाला. आणि आंबेडकर स्मारक समिती जी आहे दिक्षाभूमी येथील, तर त्यांनीसुद्धा असं लेखी दिलं आणि हे कामकाज आपण बंद करत असल्याचं सांगितलं. परंतु यामागं अनेक कंगोरे आहेत. हे आंदोलन का झालं, यामागचा काय उद्देश होता, खरंच अंडरग्राऊंड पार्किंगला विरोध आहे का, की यामागं कुठलं षडयंत्र आहे आणि आणखी आंबेडकरी अनुयायांची काय भावना आहे, याविषयी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी नागपूर येथील बहुजन सौरभचे संपादक ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे सर आहेत. आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि सविस्तर माहिती घेणार आहोत, कारण डॉक्टर सिद्धार्थ कांबळे यांचा स्मारक समितीशी सुद्धा संबंध आहे, गवई आणि या सर्व लोकांशी सुद्धा त्यांचा चांगला संबंध आहे. त्यांच्याशी आपण सर्व ही माहिती जाणून घेऊयात. सर, At Post Marathi तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आजचं सर्व वातावरण नागपुरातील तुम्ही बघितलं असेल, कशा पद्धतीने दिक्षाभूमीवर हे सर्व प्रकरण घडलं आणि विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी पण घोषणा केली की हे का या कामकाजाला आम्ही स्थगिती देत आहोत. तुमची काय प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटते या सर्व प्रकरणावर?
अत्यंत दुःखद असा प्रसंग आज झालेला आहे नागपुरात.
हा हे जे प्रपोजल होतं दोनशे करोडचं तिथे सौंदर्यकरणाचं दीक्षाभूमीचं, हे मागच्या आठ दहा वर्षापूर्वी ते प्रपोजल झालं होतं. माननीय फुलझेले साहेब असताना, सदानंद फुलझेले असताना ते प्रपोजल देण्यात आलं आणि त्याची मंजुरी आता फडणवीस सरकारने ते दिलं. दिल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये दीक्षाभूमीच्या ज्यावेळेस कार्यक्रम असतो याचा चौदा एप्रिलचा किंवा दसऱ्याच्या कार्यक्रमात सातत्यानं त्याचे व्हिडिओ दाखवत होते चारीकडनं की हा प्रोजेक्ट कसा आहे, कसा राहील, पार्किंग कसं राहील, आतमधल्या सुशोभिया कसं राहील, आतमधलं वातावरण कसं राहील, अशा अनेक घटनावरती दोन तीन दिवस कंटिन्युअसली तिथे व्हिडिओ होते आणि व्हिडिओ पाहताना कधी कोणी काही ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. आज ते काम अंडरग्राऊंड पार्किंगचं तिथे सुरू झालं आणि काही लोकांनी वाटेल त्या पद्धतीने विचित्र विचित्र याच्यात ते बोलायला लागले की स्मारक समितीला त्या स्तूपाला धक्का बसेल, हे होईल, ते काय काय काही अर्थ बिनअर्थाचं ते बोललेलं आहे. हे प्रपोजल ज्यावेळेस अप्रूव्ह झालं त्यावेळेस सर्व तिथे टेक्निकल एक्सपर्ट्स होते, एन आय टीचे लोक होते, कॉर्पोरेशनचे लोक होते, सर्व शासनाचे लोक होते आणि ह्या सर्वांनी अभ्यास करून तो सर्व प्रोजेक्ट सँक्शन केलेला आहे. आज एवढा मोठा प्रोजेक्ट बंद करणं हे कसं काय शक्य झालं आणि त्याच्यामागे कोण लोक होते? त्याच्यामध्ये काही लोकांनी वंचितच्याचं नाव मोठ्या प्रमाणात घेतलं तिथे आणि अनेक लोक माझ्याशी काही लोकांनी चर्चा केली, दैनिक बहुजन सौरभमध्ये त्या लोकांनी न्यूज पाठवल्या, परंतु आम्ही छापल्या नाही. याच्यासाठी छापल्या नाही की त्याच्यामध्ये काही तथ्य नव्हतं. आणि ते शेवटी आजचा दिवस निघाला. आज फक्त चर्चेचा विषय होता, पण तिथे हजारोच्या संख्येत लोकांनी बोलवायचं आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचा तो प्रकार घडला, तिथे सेंटरिंग झाली, मोठ्या प्रमाणात सळाकी तोडल्या. आज दीक्षाभूमीला एवढं मोठे तिथे अंडरग्राऊंड पार्किंगची जागा खुल्या याच्यात पडलेली आहे. आज तिथे पूर्ण पाणी साचेल, त्या पाणी साचल्यामुळे त्या स्तूपाचं किती नुकसान होईल आणि जर कोणी तिथे मेलं त्याच्यात, आणि अशा अवस्थेमध्ये ते कधी बंद होईल, कधी त्याच्यात बुजवतील ह्याच्याबद्दलचं कोणालाही माहिती नाही. जस्ट एका कुठल्या तरी पॉलिटिकली पार्टीने अशा पद्धतीची भूमिका घ्यावी हे अत्यंत दुःखदायी आहे, आंबेडकरी समाजासाठी अत्यंत दुःखदायी आहे. मला असं वाटते की याच्यावरती कमीत कमी ज्या लोकांना कमी यांच्यावरती माहिती नसेल तर अशावरती बोलू नये आणि बोलल्यानंतर कमीत कमी ते काम होत झाल्यानंतर वाटलं बोलता आलं असतं की याच्यात अशी सुधारणा व्हायला पाहिजे होती, अशी व्हाय. आता तिथे पार्किंगची जी महत्त्वाची भूमिका होती, अनेक ठिकाणी कार येतात, ट्र बसेस भरून येतात बाहेर गावावरून.
सर, मी त्याकडे त्या त्याकडे येणार आहे. तुम्ही बोलताना आता बोललेत की एखाद्या पक्षानं अशी भूमिका घेणे आणि हा प्रकल्प थांबवणे असं तुम्ही बोलले आहेत. कुठल्या पक्षाने हे काम केलं असं तुम्हाला वाटते?
वंचित त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दिसलं आणि त्याचे काही सरेंडर काही लोक होते, त्या लोकांनी त्याच्यावरती हे कोण होते लोक, कुठून आलेत ते कोणालाही कळलं नाही, ते कशासाठी आले. कालच काल पन्नास लोक नागपुरातले जे प्रतिष्ठित व्यक्ती होते त्यांनी सांगितलं की याच्यावरती जर असेल तर आपण पुनर्विचार करू. हे सर्व नागपुरातील लोक असताना हे बाहेरची मंडळी कशी आली, काय आली आणि एवढा मोठा उपद्रव त्यांनी जो केला तो अत्यंत निंदनीय आहे. आणि पोलिसांनी तिथे मात्र काही अंतरावरती अडवण्याचं त्यांनी ठरवलं होतं, परंतु ते कसे काय आतमध्ये घुसले, काय त्याच्यातलं होतं ते सांगणं फार अवघड आहे. त्याच्यामुळे मला निश्चित असं वाटतंय की कुठे ना कुठे काहीतरी शिस्त आहे असं दिसतंय आहे चित्र.
काही हे षडयंत्र होतं?
बोलता येत नाही आता, म्हणजे अजूनपर्यंत ते जोपर्यंत त्याचा तपास होईल, लोकांनी आंबेडकरी समाजाने स्वतः विचार करावा की अप्रूव्ड झालेला तो प्रोजेक्ट सरकारने दिलेल्यानंतर काहीतरी बाहेरचे लोक येऊन आणि नावं कोणाचेच माहिती नाही अशा लोकांनी तो बंद पाडावा आणि त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हल्लागुल्ला करायचा, याच्यामुळे निश्चितच निंदनीय बाब आहे. आता कोण आहे त्याच्यामध्ये ते काही खरं सांगता येणार नाही, जोपर्यंत त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे असं मला वाटते.
सर, आम्ही तिथे दिवसभर होतो आज आणि त्या ठिकाणी आम्ही काही लोकांशी सुद्धा चर्चा केली. त्यांना असं विचारलं की तुम्ही इथं का आलात, हे का काम बंद पडतात? त्यांचं म्हणणं असं होतं की जर का भूमिगत पार्किंग त्या ठिकाणी झाली तर स्तूपाला धक्का पोहोचेल आणि स्तूपाचे जे पा पाया आहेत तो कुठेतरी कमजोर होईल आणि भविष्य काळामध्ये स्तूप जर पडलं तर आम्ही त्याचं काय करायचं, म्हणून आम्ही हे काम होऊ देणार नाही, असं त्यांचं म्हणणं होतं.
आता मला सांगा की जे लेमॅन आहेत, ज्यांना काहीच समजत नाही, आज संपूर्ण दिल्लीत अंडरग्राऊंड पार्किंग, अंडरग्राऊंड रेल्वे, आज जिकडे तिकडे पूर्ण बिल्डिंग मुंबईमध्ये सर्व अंडरग्राऊंड पार्किंग आहेत. आज जिकडे तिकडे फक्त अंडरग्राऊंड पार्किंग म्हणजे काय, एक तर बोर करणे आणि आतमधली स्पेस हे करणे, त्याच्यामुळे त्याचा स्तूपाचा काय प्रॉब्लेम आहे आणि तो स्तूप पूर्णपणे शिल्ड असते ती जागा, त्याच्यामुळे जमिनीला हादरे बसणं किंवा अशातला प्रकार होत नाही. न समजता काहीतरी लोकांनी आपल्या डोक्यातनं जे येईल ते बोलायचं, बकायचं आणि लोकांच्या भावना लोकांना सांगायचं नाही स्तूपच पाडतायत, अशा अशा पद्धतीच्या काहीतरी चर्चा होत्या. अत्यंत दुर्दैवी बाग आहे बाब आहे आणि त्याचा निषेध आपण सर्वांनी केला पाहिजे.
या संदर्भात अनेक बैठकीसुद्धा झाल्या स्मारक समितीसोबत, काही इतर समाजातील लोकांसोबत. एकोणतीस तारखेला सुद्धा एक बैठक झाली आणि आज एक बैठक होणार होती. तर ही सर्व बैठक चालू असतानाच हा प्रकार घडला. तुमचं काही या सर्व लोकांशी बोलणं झालं आहे का, स्मारक समितीच्या लोकांशी?
माझं अनेक लोकांशी बोलणं झालेलं आहे. स्मारक समितीने पन्नास लोकांना बोलावलं तिथे आणि त्याच्यावरती चर्चा केली की बाबा हे असं असं आहे, तर त्यांनी सांगितलं की आपण आर्किटेक्ट आणि या लोकांकडे आपण चर्चा करू आणि चर्चेच्या नंतर ठरवू. परंतु ते काही न होता न जुमानता आणि तिथे असं ठरलं होतं एक तारखेला दहा वीस पंचवीस लोक तिथे येतील, चर्चा करतील, परंतु त्यांनी चर्चा तर सोडा, हजारो लोकांना तिथे बोलवून ज्या पद्धतीची कोंडी केली तिथली, त्याच्यामुळे निश्चितच काहीतरी शंका निर्माण होते त्याच्यातनं.
परंतु आता हे सर्व काम स्थगिती मिळाली आहे. दोनशे करोडचा हा प्रोजेक्ट होता, त्या ठिकाणी अनेक गोष्टी होणार होत्या. आता हे स्थगिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी खूप मोठा खोल खड्डा वगैरे पडला आहे. आता पुढे पावसाळ्याचे दिवस आहेत, हे काम पुढे कसं जाणार की पूर्ण पूर्णपणे याला स्थगिती मिळाली की भविष्यामध्ये पुनर्विचार होऊन यावर सद काही तोडगा निघू शकतो?
स्थगिती ही टेम्पररी असते किंवा काही वेळापुरती असते. स्थगिती आल्यानंतर ज्या ज्या लोकांनी ह्या सर्व याच्यामध्ये कारस्थानामध्ये हा भाग घेतला त्यांनीच सांगावं की आता याच्यासाठी काय सोल्युशन आहे आणि कुठे जागा आहे, आता पर्यायी जागा. जर तिथे अंडरग्राऊंड पार्किंग होत नसेल तर पर्यायी जागा कुठली, तर त्यांनी सांगावं किंवा त्यांनी आपापल्या घरच्या जागा द्याव्या. कारण तिथे कसं आहे की हजारो लोकं येतात आणि त्या दिव एका पर्टिक्युलर डेजलाच नाही परंतु बाराही महिने तिथे जिकडे तिकडे मोठमोठ्याला बसेस येतात आणि त्याच्या एका दुसऱ्याच्या घरासमोर जर आपण तिथे गाड्या लावल्या तर निश्चितच सर्वांना त्रास होईल ना. आज ना उद्या भविष्यात हा त्याच्यात मोठा धोका निर्माण होईल. तर त्याच्यामुळे बेसिक स्ट्रक्चर पार्किंगपासूनच सुरुवात होत होती आणि त्याच्यामध्ये त्या डॉक्युमेंटरीमध्ये दाखवलं होतं सर्व. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दुमत असण्याची काही शंकाच नव्हती. कोणाला काही हे सांगायचंच होतं तर ते आर्किटेक्टकडे बोलायला पाहिजे होतं. गव्हर्नमेंट आहे, आर टी I आहे आणि कोर्ट आहे ना शेवटी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं की रस्त्यावर तुम्ही आपल्या हातात कायदा घ्या आणि रस्त्यावर या. अहो कोर्ट आहेत ना, कोर्टाच्या आदेशानेच ते काम सपाट्याने झालेलं सुरुवात. आणि एवढं असताना तुम्ही आपल्या हातात कायदा घ्यायचा हे अत्यंत खेदजनक बाब आहे अशी मला वाटते.
त्या ठिकाणी काही लोकांचा असाही सूर दिसला की नागपूर मेट्रो ही जमीन हडपण्याचा प्रकार करत आहे.
अरे काहीतरी फालतू बकवास करतात. बघा, मी रासू गवईंसोबत, फुलझेलेंसोबत आमचे फार फॅमिली संबंध होते आणि हे सर्व प्रोजेक्ट अनेक तिथे इव्हन बावीस प्रतिज्ञा ज्यावेळेस लिहिताना मी, कासारे, एन जी कांबळे वगैरे आम्ही सर्व मंडळी रोज राहत होतो त्यांच्यासोबत. तिथे प्रत्येक दिवसात काय काय घडत होतं ते सर्व मला माहिती आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी तिथे जीव ओतलेला आहे. हे आज जे एवढं मोठं स्तूप दिसतंय त्याच्या मागे हे दोन चार दिवसाचं नाही आहे. तुम्ही पहा ना, ते चंद्रपूर बघा किंवा अजून ठिकाणी दीक्षांत समारंभ झाला तिथे का बोंबलत नाही लोक, तिथेच बघाव ना. पण नागपुरात ज्या एवढं मोठं भव्य हे असताना काहीतरी पॉलिटिकली लोकांनी त्याच्यामध्ये उड्या घ्यायच्या, लोकांना न विश्वासात घेता काहीतरी अफवा उडाव्या, हे बरोबर नाही.
परंतु आता हा जो प्रोजेक्ट आता थांबलेला आहे आणि आता हे काम सरकारने सुद्धा याला स्थगिती दिली आहे आणि स्मारक समिती सुद्धा मानली आहे की हे काम आपल्याला आता थांबवलं पाहिजे. अशा प्रकारामुळे कुठंतरी दीक्षाभूमीचा विकास रखडला आहे किंवा भविष्यामध्ये सुद्धा असे जर विकास कामं आपल्याला घ्यायचे आहे तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम येऊ शकतात का?
निश्चितच आता सरकारची भूमिका त्याच्यामध्ये राहील की डिवाइड अँड रूल करा. आता एक दुसरा वर्ग राहील की बाबा हे आता करता काय, याच्यातनं मार्ग काय काढता. आता मार्ग ज्या लोकांनी बंद केला त्यांनीच सांगावं हे काय करणार आहेत, आता पुढे काय त्यांच्याकडे प्लॅन आहे, काय प्रोजेक्ट आहे. आता हे बंद तर केले, एवढ्याला गड्ड्यात कोण बुजवणार आहे, तुम्ही बुजवणार आहात की कोण करणार आहे? आणि पाणी भरल्याच्या नंतर आणि त्याचं जर स्मारक समितीला जर नुकसान झालं किंवा त्या स्तूपाला नुकसान झालं त्याची भरपाई कोण करणार आहे, हे त्यांनी सर्वांनी सांगावं. हे बरोबर नाही. मला तरी वाटतंय की हे अत्यंत चुकीचा निर्णय या लोकांनी घेतलेला आहे.
त्या ठिकाणी लोकांनी घोषणा दिल्या ही स्मारक समिती आपल्या हिताची नाही आहे, स्मारक समिती हा आपल्या विचारानं काम करत नाही आहे, स्मारक समिती सुद्धा बरखास्त केली पाहिजे.
तुम्हाला काय वाटते?
नाही नाही काही लोकांना कसं आहे की ती चांगलं काही पाहावत नाही आणि एवढ्या वर्षापासून ज्या लोकांनी आपला जीव ओतला त्या लोकांना ह्या पॉलिटिकली लोकांना तिथे कब्जा करायचा आहे आणि त्याच्यासाठी हा सर्व उपक्रम सुरू आहे. त्याच्यामुळे निश्चितच ह्या घोषणा जर केल्या असतील तर ते निंदनीय आहे, अत्यंत हे आहे. आज न उद्या सर्वच जणांनी तिथे सांगितलं की माझा अधिकार माझा अधिकार, तर उद्या तो स्तूपही तुम्हाला दिसणार नाही. अशा पद्धतीची घटना जी झालेली ती अत्यंत बेकार आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते ॲडव्होकेट sidharth kambale सर. त्यांनी आपल्याशी चर्चा करून दिक्षाभूमी संदर्भातील आज जो काही वाद झाला आणि यापुढे काय रणनीती असली पाहिजे याविषयीची चर्चा केली आणि त्यांनी सुद्धा आपल्याला या संदर्भातील विस्तृत माहिती दिली. यासह इतरही इंटरव्ह्यूज, विश्लेषण आणि इतर बातम्यांसाठी बघत रहा At Post Marathi.